मंडळी, हे आहे नगर जिल्ह्यात असलेल्या पारनेर तालुक्यातील कर्जुले हर्या या गावातील प्रसिद्ध असं हरेश्वर मंदिर, अर्थात एक प्राचीन शिवमंदिर. नदीच्या शांत किनाऱ्यावर वसलेलं हे शिवमंदिर शेकडो वर्षापासून या गावाच्या श्रद्धेचं आणि संस्कृतीचं प्रतीक बनलेलं आहे. निसर्गाच्या कुशीत वसलेलं हे देवस्थान जिथे भक्ती, शांतता आणि सौंदर्य यांचा संगम घडतो. मंदिराच्या सभोवती वाहणारी नदी, तिचं स्वच्छ झुळझुळतं पाणी, पाण्याच्या कलकलाटातून जणू भगवान महादेवाचं स्मरण होतं. हिरव्या झाडांनी आणि फुलांच्या सुगंधाने भरलेला हा परिसर भक्तांच्या मनाला प्रसन्न करतो. रोज सकाळी मंदिराच्या शिखरावर पडणारे सूर्यकिरण जणू भगवान शंकराला अर्पण केलेली आरतीच म्हणावी लागेल. नगर कल्याण महामार्गाला अगदी लागून असलेलं हे मंदिर आज या मार्गाने जाणाऱ्या प्रत्येकासाठी आस्थेबरोबरच एक पर्यटनाचा केंद्रबिंदू ठरत आहे. अलीकडच्या काळात गावकऱ्यांच्या सहकार्यातून या ठिकाणी मंदिराच्या आवारात काही नवीन वास्तू उभारण्यात आल्या, शिवाय एक बगीचा देखील या ठिकाणी नव्याने स्थापन करण्यात आला आणि त्यामुळे येथे येणाऱ्या भाविकांच्या संख्येत लक्षणीय वाढ झाल्याचे लक्षात येते. महादेव शंकरांचे असलेले हे मंदिर पारनेर तालुक्यात एक जागृत देवस्थान म्हणून प्रचलित आहे. मंदिराला लागूनच वाहणारी नदी आणि नदीवर अलीकडच्या काळात बांधलेला बंधारा, त्यामुळे या परिसराला आणखीनच निसर्ग सौंदर्य प्राप्त झालंय असं म्हणावं लागेल. अलीकडच्या काळात नदीवर घाट देखील बांधला, त्यामुळे नदी देखील येथील आकर्षणात भर घालते. ही नदी म्हणजे जणू भगवान शंकराच्या समोरून वाहणारी गंगाच म्हणावी लागेल. गावातील सण, महाशिवरात्रीचे उत्सव आणि नित्यसेवा हे सगळं गावाच्या जीवनाचा अविभाज्य भाग झालेला आहे. आजच्या व्हिडिओत याच मंदिराचा आढावा आपण या मंदिरात जाऊन घेणार आहोत. त्यापूर्वी तुम्हाला विनंती आहे, असेच ऐतिहासिक प्राचीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
महामार्गालगत असलेलं हे मंदिर गावात गेल्याबरोबरच आपल्या नजरेस पडते. कौलारू बांधकामाचे असणारे जुने मंदिर जीर्ण झाल्याने गावकऱ्यांनी मंदिराचा जीर्णोद्धार करण्याचा निर्णय घेतला. त्यासाठी राजस्थानमधील मकराना येथून खास दगड देखील मागवण्यात आला. गावकरी देणगीदारांच्या सहकार्यातून जवळपास सहा वर्षे हे काम चालू होते आणि त्यातूनच निसर्गसृष्टी आणि शिवभक्ती यांचं मिलाप असलेलं हे शिवमंदिर उभा राहिलं. अर्थात ही शिवसृष्टीच उभा राहिली. मंदिराच्या समोर जाताच मंदिरामध्ये प्रवेश करण्यासाठी दोन बाजूने पायऱ्यांचा मार्ग करण्यात आलेला आहे. मंदिराच्या पायऱ्यावरून जात असतानाच आपल्या स्वागतासाठी दोन हत्तींच्या मूर्ती असलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. इतर शिवमंदिरांप्रमाणेच इथेही नंदीराजांचं मंदिर आपल्याला पाहायला मिळतं. मंदिराच्या अगदी समोरच इथेही नंदीराजा आहेत. मंदिराच्या आतमध्ये जाताच एक दिव्य भव्य असा सभामंडप अर्थ आपल्याला पाहायला मिळतो, जो अलीकडच्या काळात गावकऱ्यांच्या सहकार्यातून इथे निर्माण करण्यात आला. मंदिरात एक अद्भुत शांतता आपल्याला अनुभवायला मिळते आणि मंदिरात आतमध्ये येताच आपल्यासमोर दिसते ते म्हणजे हे प्राचीन प्रसिद्ध जागृत असं शिवलिंग, अर्थात हरेश्वर. या मंदिराच्या गाभाऱ्यात जणू भगवान शंकराचा सहवास असल्याचं आपल्याला अनुभवायला मिळतं. ही एक शिवसृष्टीच म्हणावी लागेल, जिथे भगवान शंकरांचा सहवासच मान्य करावा लागेल. भगवान शंकरांचं शिवलिंग इथं मन अगदी प्रसन्न करून जातं. नव्याने बांधण्यात आलेलं हे सभामंडप देखील आपल्या प्रत्येकासाठी लक्षणीय ठरतं. मंदिराला लागून या ठिकाणी काही आणखी मंदिर आहेत. शिवाय इथेच एक विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर देखील आपल्याला पाहायला मिळतं. शिवाय ज्ञानेश्वर माऊली आणि तुकाराम महाराजांचं मंदिर देखील इथे स्थापित करण्यात आलेलं आहे.
मंदिराभोवतीचं नक्षीकाम, जाळीकाम हे सगळं काही मनाला खरंच भावून जाणारं आहे. मंदिराला दोन्ही बाजूने जाण पायऱ्या आहेत. एका बाजूने पायऱ्या चढत असताना आपल्याला हनुमानाचे मंदिर लागते, तर दुसऱ्या बाजूला पायऱ्या चढत असताना आपल्याला श्री गणेशाचं मंदिर पाहायला मिळतं. मंदिरात आत्मिक शांतता तर मिळतेच आणि बाहेर आलं की निसर्ग आणि निसर्गाची देणगी ठरलेलं इथलं निसर्गमय वरदान आपल्याला येथून पाय काढू देत नाही. म्हणून ही एक निसर्गसृष्टी तर आहेच, शिवाय या परिसराला एक शिवसृष्टी म्हणावी लागेल, जिथे भगवान शंकराचं सहवास आहे.
तर मंडळी, आज आपण अशा पद्धतीने कर्जुले हर्या हे जे गाव आहे पारनेर तालुक्यात असलेल्या या गावातील हे हरेश्वरांचं सुप्रसिद्ध असं मंदिर पाहिलं. या मंदिराच्या निर्मितीचा थोडासा प्राचीन असा इतिहास पाहिला. या मंदिराच्या अवतीभोवतीचं वातावरण फार प्रसन्न आहे. तुम्ही जर कधी आणि अगदी म्हणजे नगर कल्याण या महामार्गावरती अगदी लागूनच हे मंदिर आहे. म्हणजे अगदी मी तुम्हाला दाखवू शकतो, इकडे बघा हे ब्रिज आहे आणि ह्या ज्या ब गाड्या ज्या चाललेल्या आहेत हा नगर कल्याण महामार्ग आहे. म्हणजे अगदी मंदिराला अगदी या महामार्गाला लागून हे मंदिर आहे. कधी या भागात आले किंवा या रस्त्याने कधी जाता येता नक्की या मंदिराला भेट द्या. अशाच ऐतिहासिक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या आपल्या चॅनलला तुम्ही जर आणखी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया न एका नवीन व्हिडिओत. थांबूया तिथं, चला.